ओमकार कला मंडपमच्या सहा प्रतिभाशाली नृत्यांगनांचे आरेगेत्रम आचार्य अत्रे सभागृहात सादर. गेली एक्केचाळीस वर्षे नृत्य भरतनाट्यम प्रशिक्षण प्रबोधन प्रसार क्षेत्रात कार्यरत असलेल्या ओमकार कला मंगलम समूहाच्या सहा प्रतिभांगणींनी आणि आचार्य अत्रे सभागृहात आरोग्य केंद्र संगीत क्षेत्रातील सर्वोच्च कार्यक्रम सादर केला. ओमकारच्या संस्थापिका गीता नायर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सादर करण्यात आला. गणेश वंदनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. सहा नृत्यांगनांनी गुरु आणि नटराज विषयी आपल्या व्यक्तिगत कलेतून आदरांजली व्यक्त केली. यावेळी कलाक्रीडा सांस्कृतिक क्षेत्रातील सर्व मान्यवर तसेच स्थानिक विविध पक्षाचे नगरसेवक, शैक्षणिक संस्था, कला संघटना, हॉटेल व्यावसायिक आणि शिवसेना खासदार ज्येष्ठ नेते श्रीरंग भरणे यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून या सर्व कलाकारांचे कौतुक केले व आगामी काळात शालेय मूल्य शिक्षणाचा भाग म्हणून भरतनाट्यम नृत्य जोपासना व्हावी यासाठी सर्वांनी आग्रही राहावे असे सांगितले. समाजमन न्यूज.